आज आपण मुलांच्या आवडीचं मस्त असं चीजी पालक चीज कॉर्न सॅंडविच बनवणार आहोत. मुलं पालक खात नाहीत तर तुम्ही असं सँडविच मुलांना नक्कीच करून द्या. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचं मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मुलांच्या आवडीची एकदम अशी चीजी रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे पालक चीज कॉर्न सॅंडविच. मुलं पालक अजिबात खात नाहीत, तर तुम्ही अशा प्रकारे जर त्यांना सँडविच करून दिलं तर मुलं नक्कीच आवडीने खातील. ह्याच सँडविचची रेसिपी बघण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. रेसिपी तुम्हाला समजलीच आहे आपण काय बनवतोय. तर आज आपण बनवतोय पालक चीज कॉर्न सॅंडविच. मुलं पालक अजिबात खात नाहीत, तर अशा प्रकारे त्यांना सँडविच करून दिलं तर मु-, मुलं नक्कीच आवडीने खातील. तर त्यासाठी इथे मी एक जुडी पालकाची स्वच्छ धुवून चांगली बारीक चिरून घेतली आहे आणि एक कप इथे मक्याचे दाणे हे उकडून घेतलेले आहेत. तर आता आपण स्टफिंग करायला सुरुवात करूया. आपला पॅन चांगला तापला आहे, यामध्ये घालायचं आहे दोन टेबलस्पून तेल. तेल आपलं तापलं आहे, यामध्ये घालूया दोन टेबलस्पून बटर. बटर घालताना कधी लक्षात ठेवायचं, आधी सुरुवातीला तेल घालायचं मगच बटर घालायचं. डायरेक्ट जर तुम्ही बटर घातलं तर बटर हे जळू शकतं. आपलं बटर मेल्ट होतंय, यामध्ये आता आपण घालूया मक्याचे दाणे. हे मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाले, यामध्ये घालूया बारीक चिरलेला पालक. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. खरंच हे सँडविच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मुलं पालक खातच नाहीत अजिबात, तर हे सँडविच करून तुम्ही दिलं तर मुलं नक्कीच खातील आणि पालकही मुलांच्या पोटात जाईल. आपलं इथे मिक्स करून झालंय. यावरती झाकण ठेवायचे, साधारणतः दोन मिनिटं वाफ काढून घ्यायचे. पालक हा आपला व्यवस्थित शिजेल, कच्चा राहणार नाही, नाहीतर जो पालकाचा जो एक कच्चटपणाचा जो स्वाद असतो तो राहू शकतो. त्यामुळे छान असं आपण वाफवून घ्यायचंय. आपली दोन मिनिटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. हे बघा, आपला पालक छान असा हलका शिजलाय. आपल्याला भरपूर ओव्हरकुक नाही शिजवायचा आहे, फक्त त्याचा कच्चटपणा आपल्याला घालवायचा आहे. यासाठी आपण दोन मिनिटंच हा वाफवून घेतलाय. तर आता आपला इथे हा छान वाफवून झालाय. त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक कप फ्रेश क्रीम. जर तुमच्याकडे फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही अर्धा कप दूध आणि अर्धा कप दुधाची जाड साय ही घालू शकता. यानंतर घालणार आहोत एक टेबलस्पून एगलेस मेयोनीज. ह्याने चव खूप छान येते.
यानंतर आपण घालणार आहोत दोन चीजच्या स्लाइस. इथे तुमच्याकडे चीज स्लाइस नसेल तर तुम्ही चीज क्यूब पण वापरू शकता. आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याचा जो एक क्रीमी टेक्स्चर असतं ते आपल्याला आणायचं आहे. जो एक क्रीमी छान असा चीजी टेस्ट असते याची, ती आपल्याला हवी आहे. खरंच हे सँडविच तुम्ही नक्की करा, मुलांना खरंच आवडेल. मुलांना चीज वगैरे खूप आवडतं. तुम्ही यामध्ये पनीरसुद्धा किसून घालू शकता. अगदी बाहेर मिळतं तसंच लागतं हे सँडविच. खूप सोपं आहे, अजिबातच कठीण नाही आहे. मिक्स करून झालंय. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून ऑरेगानो, एक टेबलस्पून चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्सचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कधी कधी चिली फ्लेक्स थोडे तिखट असतात, त्यामुळे थोडंसं प्रमाण कमी तुम्ही करू शकता. मीठ चवीनुसार. यानंतर घालणार आहोत ते म्हणजे अगदी महत्त्वाचं सगळ्यांच्या आवडीचं मोझरेला चीज. ह्याने अजून छान असं क्रीमी टेक्स्चर येईल आणि एकदम असं चीजी होईल. आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घालताना व्यवस्थित जपून घाला, कारण चीजमध्ये सुद्धा मीठ असतं. आपण इथे चीज स्लाइस आणि मॉझरेला चीज या दोन्हीचा वापर केला आहे. या दोन्ही चीज वापरल्यामुळे खूप छान चव येते. आता हे हळूहळू आपल्याला घट्ट करायचं आहे. जर तुम्ही फ्रेश क्रीम न घालता दूध आणि दुधाची साय घातलीत तर चिली फ्लेक्स आणि ऑरेगानो सगळ्यात शेवटी घाला, कारण आपण तिथे दूध वापरलं तर ते पटकन फाटू शकतं. त्यामुळे हे आपलं छान व्यवस्थित मिक्स करून झालंय. आता आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनटं छान असं वाफ काढायचे, म्हणजे हे हळूहळू घट्ट व्हायला लागेल. तर एक पाच मिनटं मंद आचेवर आपण छान अशी वाफ काढून घेऊया. आपली पाच मिनटं झालेत, आपण झाकण काढूया. हे बघा, मस्त असं आपलं झालेलं आहे. अजून थोडंसं आपल्याला हे अळवायचं आहे, थोडं घट्ट करायचं आहे, म्हणजे आपल्याला ब्रेडवरती हे व्यवस्थित सारण लावता येईल. एक दोन मिनटं आपल्याला अजून मंद आचेवर हे घट्ट करून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला अजून घट्ट लागणार आहे. जर हे पातळ असलं तर ब्रेडवरती लागणार नाही. आपलं सारण इथे मस्त घट्ट झालं आहे. आपल्याला एवढंच घट्ट करायचं आहे, कारण यानंतर ते पुन्हा थंड झालं की अळायला सुरुवात होते, अजून घट्ट होतं. तर आपल्याला साधारणतः ह्याच ही एवढीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. बघा, ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. या स्टेजला आपण गॅस हा बंद करायचा आहे. आता आपल्याला हे सारण पूर्णपणे थंड करायचं आहे, पण गॅसवर ठेवूनच थंड करू नका, नाहीतर बर्नर हा गरम असतो, त्यामुळे हे सारण अजून गरम गरम होत राहील आणि चीज असल्यामुळे हे खाली लागू शकतं. त्यामुळे गॅसवरनं बाजूला काढून ठेवायचं आहे आणि मगच आपल्याला पूर्णपणे हे मिश्रण थंड करायचं आहे. आणि मग थंड झालं की आपण हे सँडविच करायला सुरुवात करूया. तर आता आपण हे मिश्रण पूर्णपणे थंड करूया. तर आता आपलं इथे मिश्रण हे पूर्ण थंड झालं आहे. हे बघा, व्यवस्थित घट्ट झालं आहे. आपल्याला असंच घट्ट हवं आहे. हे बघा किती व्यवस्थित घट्ट झालं आहे. अगदी आपल्याला एवढंच घट्ट हवं आहे, म्हणजे ब्रेडला हे व्यवस्थित असं लावता येईल.
तर इथे आपण घेतलंय मॉझरेला चीज. याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ह्याच्यामुळे सँडविच अजून खूप जास्त छान लागतं. चार ब्रेडच्या स्लाईस, टोमॅटो केचप आणि बटर. इथे आपण कुठेही पुदिन्याची चटणी वापरलेली नाहीये. तुम्हाला हवी असेल तर तुम्ही वापरू शकता, पण या सँडविचसाठी पुदिन्याची चटणी आतमध्ये लावण्यासाठी वापरत नाहीत, पण आपल्या आवडीवर आहे, तुम्हाला वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता. तर इथे मी ब्रेडच्या चार स्लाईस घेतल्यात. इथे मी ब्रेडच्या या कडा ज्या आहेत या काढणार नाहीयेत, तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही काढल्यात तरी चालेल. ब्रेड घेताना जरा थोडा मोठ्या साईजचा ब्रेड घ्या, म्हणजे सारणसुद्धा व्यवस्थित लागलं जातं. तर आता सर्वप्रथम आपण ह्या स्लाईसला बटर लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळ्या बाजूने बटर नीट लावून घ्यायचं आहे. बटर आपलं व्यवस्थित लावून झालं आहे. सेम आपण या दुसऱ्यासुद्धा स्लाईसला हे बटर लावून घेणार आहोत. खरंच हे सँडविच तुम्ही नक्की ट्राय करा, मुलं नक्की आवडीने खातील. मुलं पालक खात नाहीत तर तुम्ही त्यांना हे असं देऊ शकता. तुम्हाला चीज कमी घालायचं असेल तरी तुम्ही घालू शकता, आपल्या आवडीवर आहे. पनीरसुद्धा तुम्ही यामध्ये किसून घालू शकता. हे बघा, आपलं आपलं बटर इथे या दोन्ही स्लाईसला बटर लावून झालेलं आहे. आता आपल्याला यावरती घालायचं आहे ते टोमॅटो केचप. व्यवस्थित असं व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. हे आतमध्ये लावल्यामुळे ह्या सँडविचला खूप मस्त चव येते. तुम्हाला नसेल लावायचं तर नाही लावलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, पण लावल्यामुळे अजून चव जास्त छान लागते. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे ते स्टफिंग. हे बघा, स्टफिंग आपलं किती छान असं घट्ट झालंय. अगदी असंच करायचं आहे आपल्याला, म्हणजे छान असं भरलं जातं. घालताना भरपूर घाला. आपलं स्टफिंग घालून झालंय. यावरती घालणार आहोत आपण मॉझरेला चीज. आणि ही जी स्लाइस आहे ही पूर्णपणे वरनं ठेवणार आहोत. हलक्या हाताने दाबायचं आहे. आता आपल्याला ती बटर लावून घ्यायचं आहे. आता आपण हे सँडविच भाजून घेऊया. आपला तवा चांगला तापलाय. आता आपली ही जी बटर लावलेली बाजू आहे ही या बाजूला तव्यावर टाकणार आहोत. त्या बाजूने सुद्धा आपल्याला छान असं बटर लावून घ्यायचंय.
आपल्याला छान असं ब्राऊन कलरचं भाजून घ्यायचं आहे, छान असं टोस्ट करायचं आहे. तुमच्याकडे टोस्टर असेल तर टोस्टरमध्ये केलं तरी चालेल. मी इथे मुद्दाम तव्यावर दाखवते. टोस्टर नसेल तर आपण असं तव्यावर सुद्धा करू शकतो आणि तव्यावर सुद्धा केल्यावर चव खूपच छान लागते, चवीत काहीच बदल होत नाही. एक दोन मिनटं झालेत, आता आपण ही जी बाजू आहे ही पलटवून घेऊया. हे बघा काय मस्त रंग आलाय. ब्रेडची साईज जरा मोठी घेतली ना की त्यामध्ये स्टफिंग पण भरपूर मावतं. हे बघा आपली खालची बाजू सुद्धा छान झाली. आता आपलं हे सँडविच रेडी आहे, आपण हे काढूया. हे बघा मस्त टोस्ट झालेलं आहे, एकदम छान चीजी. तर आता मी असं दुसरं सँडविच पण करून घेते. आपलं इथे पालक चीज कॉर्न सॅंडविच तयार झालंय. मी तुम्हाला दाखवते किती क्रिस्पी झालंय ते. हे बघा केवढं क्रिस्पी झालंय बघा, मस्त झालंय एकदम, टोस्ट छान झालंय. तव्यावर खूप छान पद्धतीने आपण टोस्ट करू शकतोच. ते माझं थोडं सारण आहे, हे मी थोडंसं ठेवणार आहे, मी नंतर करणार आहे. बाकीचे सँडविचेस मी नंतर करणार आहे. हे तुम्ही आदल्या दिवशी रात्रीसुद्धा बनवून ठेवू शकता. फक्त जर दूध घालून करणार असाल तर आदल्या दिवशी शक्यतो नका बनवू, कारण आपण दूध वापरतो. पण जर फ्रेश क्रीम वगैरे वापरून जसं मी दाखवलं तसंच जर तुम्ही बनवणार असाल तर तुम्ही आदल्या दिवशी बनवून ठेवलं तरीही चालेल. तर आता आपण हे कट करूया. आवाज ऐकताय तुम्ही किती क्रिस्पी झालंय. वाव, काय चीजी झालंय बघा, केवढं मस्त चीजी झालंय एकदम. खरंच हे सँडविच मस्त लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी बाहेर मिळतं तसंच हे सँडविच आपलं झालेलं आहे, खूप टेस्टी झालं आहे. खरंच हे मस्त लागतं सँडविच, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही बनवल्यावरती हे सँडविच तुमचं कसं झालं हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या इथे पालक चीज कॉर्न सॅंडविच तयार झालेलं आहे.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.